कुपवाडमध्ये पाच ते आठ फेब्रुवारी दरम्यान राज्यस्तरीय खो खो स्पर्धा होत आहेत. पाच फेब्रुवारी रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि क्रीडामंत्री संजय बनसोडे यांच्या उपस्थितीत राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन होणार आहे. या क्रीडा स्पर्धा कुपवाड येथील अकुश ड्रीमलँड परिसरात होत असून राज्यभरातून चाळीस संघ या स्पर्धेसाठी सहभागी होणार आहेत. राज्याच्या क्रीडा विभागाकडून या स्पर्धा घेण्यात आल्या असून यासाठी पंच्याहत्तर लाख रुपये शासनानं मंजूर केले आहेत. यापैकी सव्वीस लाखांची बक्षिसं ही या स्पर्धेतील खेळाडूंना दिली जाणार आहेत. या स्पर्धेचं आयोजन सांगली जिल्हा खो खो असोसिएशन आणि शिवप्रेमी कला क्रीडा मंडळ यांच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. या स्पर्धेसाठी एकूण चार ग्राउंड तयार करण्यात आले आहेत. यासाठी जय्यत तयारी कुपवाडमध्ये सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत पाच फेब्रुवारीला सायंकाळी पाच वाजता राज्यस्तरीय खो खो स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. त्यानंतर आठ फेब्रुवारीपर्यंत या खो खो स्पर्धा सुरू राहणार आहेत, अशी माहिती स्वागताध्यक्ष आमदार सुधीर गाडगीळ आणि माजी नगरसेवक गजानन मगदूम यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान याच दिवशी सांगली महापालिकेने बांधलेल्या स्वर्गीय मदनभाऊ पाटील स्टेडियमचं उद्घाटनही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते होणार आहे. कुपवाड मिरज रोडवर महापालिकेने पावणे दोन कोटी रुपये खर्चून हे स्टेडियम उभारले असून याचे उद्घाटनही अजित पवार आणि संजय बनसोड यांच्या हस्ते होणार आहे.
आज या ठिकाणी स्वर्गीय मदनभाऊ पाटील स्टेडियम हे लोकार्पण करण्या करण्यासाठी आज ही पत्रकार परिषद घेतली होती. दिनांक पाच तारखेला संध्याकाळी सात वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे या स्टेडियमचं लोकार्पण करणार आहेत व इथून खो बाहे कैलासवासी भैर निरुकर स्पर्धा या खो खो स्पर्धा कुपवाडमध्ये दुसऱ्या ग्राउंडवरती होणार आहेत. तिथे एक चार ग्राउंडचे ग्राउंड तयार केलेले आहेत. त्या ठिकाणी एक वीस मिनटं सांस्कृतिक कार्यक्रम ग- घेण्यात येणार आहे. परत मुलांच मुलांचे मार्च पास्ट घेण्यात येणार आहे व कुपवाडमधील आणि ते खो खोच्या खेळाचं उद्घाटन तिथं केलं जाणार आहे. बऱ्याच काय फुगे सोडून काय कबूतर या खो खोचं एक नाविन्यपूर्ण उद्घाटनचं एक विशेष असतं की कबूतर सोडून उद्घाटन करायचं असे एक स्टाईल आहे पहिल्यापासून, ते देखील आम्ही करणार आहे. व बस की.
अ, संघ किती आलेले आहेत आणि स्पर्धा कशा पद्धतीने होतील?
या स्पर्धेसाठी चाळीस संघ आलेले आलेले आहेत. वीस संघ मुलींचे आणि वीस संघ मुलांचे. बऱ्यापैकी चांगल्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था त्यांची केलेली आहे. त्यांना आणण्या जाण्यासाठी बसेसची सेवा केलेली आहे. अजितदादा भोजनाची व्यवस्था चांगल्या पद्धतीने केलेली आहे व अजितदादांनी या स्पर्धेसाठी पंच्याहत्तर लाख रुपये अनुदान त्यांच्या फंडातून दिलेलं आहे आणि त्यापैकी सव्वीस लाख बक्षीस, इतर खर्च बाकीचा आहे.
पैकी सव्वीस लाख बक्षीस.
त्यांनी या स्पर्धेसाठी स्थानिक म्हणून आपले जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, संजय काका पाटील व इतर आपले कार्याध्यक्ष, आता मागाशी स्वागताध्यक्ष सुधीरदादांनी सांगितलेच, सर्व खासदार आमदार हे या स्पर्धेसाठी उपस्थित राहणार आहेत व कुपवाड शहरातील व जिल्ह्यातील सर्व लोक येऊन या स्पर्धा व्यवस्थित पार पडतील अशी माझी
नम्र विनंती आहे.
नम्र विनंती आहे.
दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस या चार दिवसामध्ये राज्यस्तरीय भाई देरुळकर चषक खो खो स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि शिवप्रेमी जे आपल्या गजानन मगदुमांचं मंडळ आहे त्यांच्यामार्फत या स्पर्धा मान्य झालेल्या आहेत. आदरणीय अजित अजितदादा पवार आपले उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे. तसंच आपले क्रीडामंत्री बनसोडे साहेब हे पण येणार आहेत. आपले पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, खासदार संजय काका व सर्व जिल्ह्यातले आमदार इथं उपस्थित राहणार आहेत. ही आता जिथं आता आपण उभा आहे ही जागा बदनराव पाटील क्रीडा संकुल ही तयार केली गेली आहे. याचे उद्घाटन अजितदादांच्या हस्ते होणार आहे. आणि जवळजवळ बारा बारा चोवीस आणि सोळा तीस चाळीस संघ जवळ आता इथं महिला आणि युवा असे येणार आहेत. आणि जवळ सातशे सातशे खेळाडू या भाग घेणार आहेत. असे या चार दिवस खूप चांगल्या स्पर्धा मिळणार आहेत. जवळजवळ सव्वीस लाखाची बक्षिसं यामार्फत खेळाडूंना देण्यात येणार आहेत. तर आपण सांगलीकरांनी सर्वांनी याला भरभरून प्रतिसाद द्यावा आणि आपलं आदरातिथ्य दाखवून द्यावं एवढी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.